नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? बिग बॉस मराठी फेम सूरज चव्हाणचा चाहता वर्ग मोठा आहे. बिग बॉस मराठी जिंकल्यानंतर त्याच्या चाहत्या वर्गात वाढ झाली. सूरजने चाहत्यांसोबत एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. सूरजला त्याच्या स्वप्नातील अप्सरा मिळाली आहे. एक व्हिडिओ सूरजने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला. या व्हिडिओतून त्याने अप्सरेची झलक दाखवली. सूरज मुलगी पाहायला गेल्याचं व्हिडिओ दिसत आहे. सूट बूट घालून सूरज कुटुंबासह मुलीच्या घरी जातो. बघता क्षणी दोघं एकमेकांच्या प्रेमात पडतात. दोघांचा साखरपुडाही होतो. अखेर आनंदाचा दिवस उजळला, असं म्हणत सूरजने हा व्हिडिओ शेअर केला आहे. सूरजचा साखरपुडा झाल्यामुळे चाहतेही आनंदी आहे. कमेंट बॉक्समध्ये ते सूरजचं अभिनंदन करणार होते, मात्र त्याआधीच त्यांना मोठा धक्का बसला. खरं तर सूरजचा साखरपुडा झालेला नाही. व्हिडिओची सुरुवात पाहून सगळ्यांना असंच वाटलं होतं, मात्र नंतर सूरज स्वप्न बघत असल्याचं व्हिडिओ दिसलं. त्यामुळे सूरजसोबत चाहत्यांचाही भ्रम निराश झाला. सूरजच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी मजेशीर कमेंट केल्या आहेत. त्याचा हा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. दरम्यान सूरजने बिग बॉस मराठी 5मधून सगळ्यांची मनं जिंकली. या पर्वाचा तो विजेता ठरला. बिग बॉस मराठी जिंकल्यानंतर सूरजचा झापूक झुपूक सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. केदार शिंदे यांचं दिग्दर्शन केलं होतं, मात्र हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर फ्लॉप ठरला.